महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीचे तीन टप्पे पूर्ण झाले आहेत आणि आता चौथ्या टप्प्यातील निवडणुकांसाठी तेरा मे या दिवशी मतदान होणार आहे. चौथ्या टप्प्यातील निवडणुकीमध्ये पुणे जिल्ह्यातील शिरूर या मतदारसंघाचा देखील समावेश होतो. या मतदारसंघामध्ये डॉक्टर अमोल कोल्हे हे विद्यमान खासदार आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाने पुन्हा एकदा डॉक्टर अमोल कोल्हे यांना या मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरवले आहे. तर त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीकडून shivajirao aadhalrao Patil हे निवडणूक लढवत आहेत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी हा मतदारसंघ प्रतिष्ठेचा केलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये हे दोन उमेदवारच एकमेकांच्या विरोधात निवडणुकीच्या रिंगणात होते, परंतु त्यावेळेस डॉक्टर अमोल कोल्हे हे जुन्या एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढले होते, तर shivajirao aadhalrao Patil यांनी shivsena या पक्षाकडून निवडणूक लढवली होती. डॉक्टर अमोल कोल्हे यांना निवडून आणण्यासाठी मागच्या निवडणुकीमध्ये उपमुख्यमंत्री Ajit Pawar तसेच राष्ट्रवादीचे नेते दिलीप वळसे पाटील यांनी महत्त्वाची भूमिका पार पाडली होती. आता इथली राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडल्यानंतर दिलीप वळसे पाटील हे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासोबत आहेत, तर डॉक्टर अमोल कोल्हे यांनी शरद पवारांची साथ देण्याचा निर्णय घेतला आहे. shivajirao aadhalrao Patil यांनी काही दिवसापूर्वी शिवसेनेतून राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षामध्ये प्रवेश केला आणि लगेच त्यांच्या उमेदवारीची घोषणा देखील झाली. इथं लक्षात घेण्यासारखी एक गोष्ट म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघातील उमेदवार जाहीर होण्या अगोदरच सर्वप्रथम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून कुठला उमेदवार जाहीर झाला असेल तर तो उमेदवार म्हणजे shivajirao aadhalrao Patil. shirur loksabha मतदारसंघ हा पुणे जिल्ह्यामध्येच येतो आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री देखील आहेत. त्यामुळे अजितदादा पवार यांच्यासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची बनली आहे. तर दुसरीकडे अमोल कोल्हे हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट या पक्षाचे स्टार प्रचारक म्हणून काम करत आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या गटासाठी सुद्धा ही निवडणूक प्रतिष्ठेची बनली आहे. बारामतीप्रमाणे या मतदारसंघातही राष्ट्रवादीच्या दोन गटांमध्येच ही निवडणूक होणार आहे.
गेले काही दिवस उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये तळ ठोकून होते. आता बारामती लोकसभा मतदारसंघातील मतदानाची प्रक्रिया पार पडली आहे. त्यामुळे त्यांनी आपला मोर्चा शिरूर या लोकसभा मतदारसंघाकडे वळवला आहे. गेल्या काही दिवसांमध्ये त्यांनी आपल्या टीकेचा रोख प्रामुख्याने डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यावरतीच ठेवला आहे. काही दिवसांपूर्वी अजितदादा पवार यांनी खासदार अमोल कोल्हे यांना तू पुन्हा कसा निवडून येतो तेच मी बघतो हे असे आवाहन केले होते. या आव्हानाला प्रतिआव्हान डॉक्टर अमोल कोल्हे यांनी बारामतीमध्ये जाऊन दिले होते. shirur loksabha मतदारसंघातील विधानसभेचं बलाबल पाहिलं तर सहापैकी चार आमदार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत. एक आमदार भाजप या पक्षाचा आहे तर एक आमदार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या गटाचा आहे. त्यामुळे कागदोपत्री पाहिलं तर ही निवडणूक महायुतीसाठी सोपी आहे असं दिसत आहे. परंतु अमोल कोल्हे यांचा जनसंपर्क, त्यांची संसदेतील कामगिरी तसेच शरद पवार यांचं पाठबळ गोष्टी अमोल कोल्हे यांची बाजू अधिक स्ट्रॉंग बनवतात. सध्याचं प्रचाराचं जर वातावरण पाहिलं तर या लढतीचं स्वरूप उपमुख्यमंत्री अजितदादा पवार विरुद्ध खासदार अमोल कोल्हे असंच दिसून येतं. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं आव्हान खासदार अमोल कोल्हे पेलतील का हे येणाऱ्या निकालानंतरच समजून येईल. तूर्तास या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो. धन्यवाद.